अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज पौर्णिमेनिमित्त ज्येष्ठ अपत्य जे आहे त्यांना आपण औक्षण करणार आहोत, त्यामध्ये दाखवणार आहोत चौक कसा काढायचा. हा तांदळाचा चौक आहे. उद्या पण पौर्णिमा आहे, प्रत्येकाने उद्या तरी संध्याकाळी प्रत्येकाने आपल्या मुलांचं औक्षण करावं. मुलगा असेल मुलगी असेल सगळ्यांचं औक्षण करायचं. हे औक्षण कशासाठी करतो आपण? त्यांचं आयु, आरोग्य, ऐश्वर सगळं व्यवस्थित व्हावं. 5 सवासण्या बोलवायच्या, त्यांच्या हाताने औक्षण करायचं, त्यांना गोडधोड असेल ते काही द्यायचं. तुम्हाला साधं जरी औक्षण जमलं तरी पण औक्षण करावं. आणि प्रत्येकाने उद्या आपल्या मुलांचं, मोठे जरी मुलं असेल छोटे जरी मुलं असेल, प्रत्येकाने औक्षण करावं. असे दिवे लावायचे 5, ते मुटकळे असते हे असे, आणि 5 दिवे लावायचे. हे गंधाक्षदा फुलं, आणि ज्या सुवासना येतील त्यांना त्यांची ओटी भरायची. पौर्णिमेच्या दिवशी सवासणीची ओटी भरणं म्हणजे खूप छान. असं सगळ्या गोष्टी करायच्या. तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं करावं, किंवा मुलाला बसून नुसतं औक्षण जरी केलं तरी खूप आहे. असा चौक तयार करायचा, दिवा लावायचे, असे 5 दिवे लावायचे. खाली आपण पेपर ठेवू शकता, दिवे लावायचे, त्याच्या आजूबाजूला 2 ठेवायचे ते मुटकळे, आणि 5 दिवे 5 दिशेला मध्ये चौक करायचा. आपला मुलगा असेल मुलगी असेल त्यांना मध्ये बसवायचं आणि सवाष्णीकडून आपण औक्षण करून घ्यायचं. असं छानपैकी औक्षण करायचं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे. सवाष्णी आपल्या घरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी येणं म्हणजे खूप छान आहे. असे ओम आणि स्वामीनी असे बसले होते आणि नवीन गोष्टी त्यांना पण शिकायला भेटतं. आम्ही पण लहानपणी बसायचो. आपले मुलं असेल, लहान असेल मोठे असेल, त्यांना सगळ्यांना बसवा. बसवल्यानंतर दिवे सगळे लावायचे आणि घरातील प्रत्येकाने 5 सवाष्ण आहे, कमीत कमी 5 सवाष्णांनी त्यांचं औक्षण करायचं. औक्षण करताना गंधाक्षदा फुल लावायचं, सवाष्णी असेल अशा सवाष्णी बोलवायच्या. तुम्हाला आज नाही जमलं तर तुम्ही उद्या करू शकता. उद्या संध्याकाळी प्रत्येकाने करावं. तुम्ही म्हणणार दादा 5 सवाष्णी नाही आल्या, एकटी आली तर 1-2 जरी सवाष्ण तुम्ही सांगितलं तरी चालेल, पण आपल्या मुलांसाठी मुलींसाठी प्रत्येकाने उद्या तरी, आज जर नाही जमलं तुम्हाला तर उद्या तरी प्रत्येकाने संध्याकाळी 6 वाजेनंतर तर रात्री 10 वाजेपर्यंत तुम्ही औक्षण आहे ते प्रत्येकाने आपल्या मुलाचं करावं. मुलगा असेल मुलगी असेल, साधं सोपं जरी औक्षण केलं तरी चालतं. 1 सवाष्ण, 2 सवाष्ण, 3 सवाष्ण अशा 5 सवाष्णी बोलवायच्या. साधं सोपं औक्षण करायचं. आणि याच्याने काय होतं, पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी सवाष्ण येते, तिची ओटी भरली जाते. आणि याच्यामागचा उद्देश असा आहे की चंद्राच्या छायेमुळे आपल्या मुलांना त्यांचं आयु, आरोग्य हे सगळं छान होतं. आपल्या हिंदू धर्म खूप चांगला आहे, त्याच्यामध्ये खूप चांगले रीतिरिवाज आहे.
पौर्णिमा 2 दिवस आहे, आज नाही जमलं उद्या करा. पण प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने आपल्या घरी छोटं तुम्ही मुलांना ओवाळलं जरी तर खूप आहे, त्यांना बसवा आणि ओवाळा. मुलगा आपला लहान असेल मोठा असेल, मुलगी आपली लहान असेल मोठी असेल, प्रत्येकाला ओवाळायचं, साखर द्या, प्रसाद द्या. औक्षण करणं हे खूप भाग्याची गोष्ट आहे आणि करायचं, प्रत्येकाने करायचं. माझे ओम असेल, स्वामिनी असेल, छानपैकी बसले, 5 सवाष्णीने त्यांना मस्तपैकी ओवाळलं. नंतर ते दिवे असतात, दिवे जे काय करायचं, जे सवाष्णी असते ना तिला ते दिवे बाहेर त्यांना घेऊन जायला सांगायचे आणि तुमच्या घरी काय असं विचारायला लावायचं आणि तुमचे मुलं बाळं जे आहे ते सुखाची राहू असं त्यांना म्हणायला लावायचं. असं साधं सोपं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये शास्त्रानुसार खूप छान आहे. हे ज्येष्ठ अपत्यच आहे, पण आपण आपले जेवढे मुलं असेल मुली असेल त्यांना सगळ्यांना करू शकता. या पद्धतीने आपण साधं आणि सोपं औक्षण आहे, प्रत्येकाने उद्या करावं. औक्षण जरी केलं आपल्या मुलांचं, 5 सवाष्णी नाही आले तरी चालेल, फक्त मुलांचं आपलं औक्षण करा आणि ते औक्षणाचे जे दिवे असेल ते देवासमोर ठेवा. असं हे नाव घेता.
आहे शुभ कार्याची खूण. हा, शामरावांचं नाव घेते, ढगे पाटलाची सून.
वा वा, छान नाव आहे ना.
तुमच्या घरी काय आहे?
आमच्या घरी अश्विनी.
हा, मग
तुमच्या घरी लेकरबाळ सुखाचे राहू दे.
तुमचे लेकरं बाळ सुखाचे राहू.
आता समोर इटावर ठेवून देत.
लाल मणी तोडले काळे मणी जोडले, यशवंतरावांसाठी माहेर सोडले.
वा वा.
मला की नाव दमून दीपकरावचं नाव घेते, यशवंतरावची सून.
वा वा, छान नाव.
तुमच्या
हा, दुसरा घ्या नवीन. बोर झाला ऐकू ऐकू. ये लय बोलता.
नाव घेते तुमचा मान राखून.
चांगलं घेतलं तर.